नमस्कार माइंडलाइट मीडियामध्ये आपले स्वागत प्रभाग क्रमांक का सातमध्ये काँग्रेसच्या प्रचाराला उत्स्फूर्त जनसमर्थन आगामी देगलूर नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक का सातमध्ये काँग्रेस पक्षाच्या प्रचार मोहिमेला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे काँग्रेसचे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी जाहीर झालेल्या श्रीमती मनोरमा मसनाजी निलमवार तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार सौ गंगाबाई व्यंकटराव बैलके आणि सौ स्वाती नागनाथ गोरलावार यांच्या प्रचारासाठी संपर्क मोहीम राबवण्यात आली या मोहिमेला नागोबा मंदिर येथे नारळ फोडून शुभारंभ करण्यात आला काँग्रेसचे शहर अध्यक्ष तथा माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरसेटवार यांच्या नेतृत्वाखाली भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आलं या रॅली दरम्यान नागरिकांनी प्रभागातील विविध स्थानिक समस्या काँग्रेस पदाधिकाऱ्यांसमोर मांडल्या यावेळी माजी नगराध्यक्ष शिरसेटवार आणि उपस्थित उमेदवारांनी नागरिकांच्या तक्रारीची तातडीनं दखल घेत निवडून आल्यानंतर कोणत्याही प्रकारची जनतेची गैरसोय होणार नाही असे आश्वासन दिले तसेच त्वरित समस्यांचे निराकरण केले जाईल असेही त्यांनी सांगितले या आश्वासनामुळे नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झाले असून या, या भागातून काँग्रेसला मोठ्या विजय मिळेल असा विश्वासही स्थानिकांनी व्यक्त केला आहे या प्रसंगी नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्रीमती मनोरमा निलमवार माजी नगराध्यक्ष मोगलाजी शिरसेटवार यादव गोरलावार संगम बैलके सुभाष अल्लापूरकर पांडुरंग पाटील थडके ॲडवोकेट रमेश जाधव आदी मान्यवर उपस्थित होते काँग्रेसच्या या प्रभावी प्रचार मोहिमेमुळे प्रभा क्रमांक सातमध्ये निवडणूक वातावरण तापले असून कार्यकर्त्यांपासून नागरिकापर्यंत सर्वत्र उत्साहाचे वातावरण आहे मिलिंद वाघमारेसह मी मि गोविंद अंभोरे माइंड मीडिया नमस्कार मी मिलिंद वाघमारे माइंड लाईट न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत मागील काही दिवसापासून आपण पाहताय की देगलूर शहरामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने मोठ्या प्रमाणामध्ये रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि प्रभाग क्रमांक सातमध्ये सुद्धा याच पद्धतीची परिस्थिती आपल्याला पाहायची मिळते सकाळपासून आपण बघितलं काँग्रेस पक्षाने या ठिकाणी डोअर टू डोअर प्रचार यंत्रणेला सुरुवात केलेली आहे काय भावना जनतेच्या आहेत काय जाणून घेतलेल्या आहेत या अनुषंगाने आपण चर्चा करणार आहोत माझ्यासोबत आहेत संगम बेलके जे मागील अनेक वर्षापासून सामाजिक कार्यामध्ये सक्रिय आहेत सर नमस्कार नमस्कार आज आपण आपल्या प्रभागामध्ये फिरलेले आहे तर काय सांगता काय समस्या तुम्हाला जाणवली सध्या अ प्रभाग क्रमांक सात मध्ये माननीय श्री मुगलाजी यांना शिरशेटवार यांच्यासोबत तसेच पक्षातील काही मान्यवर आणि कालच शिवसेना पक्षातील काही मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले होते युती असल्यामुळे त्या कारणाने आम्ही सर्वजण प्रभाग क्रमांक सात मध्ये फिरत होतो फिरत असताना प्रत्येक ठिकाणी चांगल्या पद्धतीचा सर्वप्रथम तुम्हाला सांगू इच्छितो की प्रतिसाद हा काँग्रेस पक्षासाठी एकदम छान प्रकारचा आहे कारण का तर आपल्याकडून नगराध्यक्ष पदासाठी माननीय श्रीमती मनोरमाजी निलमवार या आहेत ज्या की माजी नगराध्यक्ष आपले निलमवार साहेब यांच्या पत्नी आहेत आणि तसेच नगरसेवक पदासाठी सौ गंगाबाई व्यंकटराव बैलके व स्वाती नागेश गोरलावार या नगरसेवक पदासाठी दोन उमेदवार आहेत या तीनही उमेदवारासाठी आम्ही मत मागण्यासाठी जेव्हा डोर टू प्रचार करण्यासाठी गेलो तुम्हाला सर्वात प्रथम सांगू येतो इच्छितो की चांगल्या पद्धतीचा आम्हाला प्रतिसाद मिळाला जनतेकडून पण जेव्हा आम्ही फुलेनगर भागामध्ये आलो त्या ठिकाणी आम्हाला असं दिसलं की काही लोकांनी आम्हाला प्रश्न केले की या आमच्या प्रभागाचा आमच्या वस्तीतला वस्तीचा ज्या पद्धतीचा विकास व्हायला पाहिजे त्या पद्धतीने विकास झालेला नाही आणि म्हणूनच त्यांच्या अडीअडचणी आम्ही जाणून घेतलो आणि प्रत्यक्षरित्या आम्ही पाहिलो की तिथं काय चालू आहे आणि काय नाही गेले पंधरा वर्ष या ठिकाणी ज्यांनी राज्य केलेलं आहे किंवा जे कोणी लोक या ठिकाणी पदावर होते त्या सर्व लोकांनी आणि जे काही कार्यकर्ते होते त्यांनी या प्रभागाचा फक्त आणि फक्त या मतदारांचा वापर केलेला आहे असं दिसून आलेलं आहे आम्हाला नेमकी काय समस्या तुम्हाला त्या ठिकाणी जे महत्त्वाची आहे नागरिकांच्या दृष्टिकोनातून कोणती समस्या तुम्हाला दिस मला सर्वात महत्त्वाची समस्या म्हणलं तर आता सध्या मध्ये पाण्याची व्यवस्था करणे हे अत्यंत गरजेचं आहे असं आमच्या निदर्शनास आलं कारण का म्हणजे आम्ही जेव्हा डोर टोडोर प्रचार करायला गेलो आबादीतील फुलेनगर आबादीतील बऱ्याचशा महिला आणि बरेचसे पुरुष वर्ग जे आहेत ते येऊन आमच्या समोर त्यांच्या व्यथा सांगितल्या की गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून या, वर्षा या ठिकाणी वस्ती असून देखील आणि नगरसेवक असून देखील त्यांची जी अडचण आहे पाण्याची सर्वात मोठी अडचण पाण्याचीच आहे ती आतापर्यंत कोणी भागवलेली नाही आणि आपण ही जी समस्या आहे ही समस्या सोडवण्यासाठी आपण काही भूमिका घेणार आहात का किंवा आपल्या अजेंड्यामध्ये या समस्येसंदर्भात काही ठोस भूमिका असेल काय सांगा नक्कीच आजपर्यंत जे घडलेलं आहे ते आम्ही बिलकुल घडू देणार नाही या प्रभागातील जे कोणी आमचे आम्ही आमचे जे पुढारी आहेत जे थांबलेले आहेत ज्यांच्यासाठी आम्ही काम करत आहोत निश्चितच ते निवडून आले काय किंवा न आले काय पण आम्ही स्वतः सांगतोय पूर्ण तातडीशी त्यांच्या ज्या आडी अडचणी आहेत एक आमच्या जनतेचं आणि समाजाचं आमचं देणं आहे या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी काम करू आणि निश्चितच आमचं काम बघून सर्वजण या प्रभागातील सर्व लोक खुश होतील असं मी तुम्हाला शब्द देतो पाण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी माजी नगराध्यक्ष यांनी सुद्धा काही शब्द दिल्याचं असं काही सांगितले काही म्हणजे जनतेला विश्वास देण्यात आलेला आहे का नक्कीच जे आम्हाला पाण्याचा प्रश्न जनतेने आम्हाला विचारलेला आहे की पाण्याबद्दल काय करणार तर त्याचे आम्ही लवकरात लवकर जेणेकरून हे जे आपलं वोटिंग आहे त्याच्या अगोदरच त्यांचे जे अडीअडचणी अडचणी आहेत पाण्याच्या त्याच्यावर व्यवस्थित मार्ग आम्ही काढणार आहोत एकूणच आपण जनतेला काय आवाहन करणार का आहात या प्रसंगी आव्हान एवढंच करू की आजपर्यंत तुम्ही ज्या काही राजकारणी पार्ट्या या ठिकाणी आल्या असतील ज्यांना कोणाला तुम्ही आजपर्यंत निवडून दिला असताल पण एक वेळा आम्ही तुम्हाला या माध्यमातून सांगू इच्छितो की जास्तीत जास्त लोकांनी काँग्रेस या पक्षाला मतदान करावं आणि जास्तीत जास्त मताधिक्यानं या ठिकाणी ते प्रभाग क्रमांक सात मधील दोन्ही नगरसेवकांना आणि नगराध्यक्षांना निवडून देण्यात यावं आणि आम्ही निश्चितच निवडून आल्याच्या नंतर फक्त एक फुलेनगरचा भाग नाही तर पूर्ण देगलूरचा विकास केल्याशिवाय राहणार नाही हे मी शब्द देतो तुम्हाला आणि या ठिकाणी आम्ही पाहिलेला आहे की घर खाली आहेत आणि घराच्या जी लेवल असते त्याच्या वर नाल्या बनवून ठेवलेल्या आहेत मग पाणी कुठं जाणार आहे असं आम्हाला अनेक प्रश्न यांच्याकडून मिळालेले आहेत निश्चितच आम्ही आमची सत्ता आल्याच्या नंतर सर्वात अगोदर जर कुठला मुद्दा हाती घेऊ तर तो फुले नगर मुद्दा हातात घेऊ आणि या ठिकाणी ज्या ज्या पद्धतीने आम्हाला जशा पद्धतीने विकास करता येईल त्या त्या पद्धतीने आम्ही पूर्णतः विकास करण्याचा प्रयत्न करू आताच आपण ऐकलेलं आहे की संगम इलकी यांना जी काही समस्या भेडसावलेल्या आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांना का काँग्रेसने ज्यांना भेटी दिलेल्या आहेत त्यांनी सांगितलं की ज्या समस्या आहेत प्रामुख्याने पाण्याच्या समस्या आणि इतर समस्या सत्ता आल्यानंतर त्वरितच आम्ही त्या निकामी करू अशा पद्धतीचं त्यांनी या ठिकाणी विश्वास जनतेला दिलेला आहे पाहत रहा माइंडलाइट मीडिया